बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये प्रवेश घेतल्यानंतर वर्ग प्रतिनिधीची निवडणूक लागली. मी पुणेकर तर शरद पवार बारामतीहून आलेला तरुण. माझी बेल बॉटम पॅन्ट तर पवारांची शर्ट आणि त्याखाली डगळा पायजमा. त्याकडं पाहून वाटायचं तो काय लढणार. त्यामुळं मी भेटेल त्याला मला मत द्यायला सांगायचो. निवडणूक झाली, मतदान झालं, त्यानंतर मतमोजणीही झाली. एकशे वीस मतांपैकी शरद पवारांना ऐंशी टक्के तर मला फक्त वीस टक्के मतं मिळाली. आपण हरलो याचं दुःख झाल्यानं मन विषण्ण झालं होतं. दुसऱ्या दिवशी महाविद्यालयात आल्यानंतर शरद पवार सकाळी भेटले. काम करायचं आहे ना, मग त्यासाठी पद पाहिजेच असं काही नाही. या त्यांच्या वाक्यातून मला उमेद मिळाली. मला माझ्या पराभवातून शरद पवारांसारखा चांगला मित्र मिळाला. त्या घटनेला आज सदुसष्ट वर्ष झाली. आज मला पराभूत झाल्याचा गर्व वाटत असल्याची भावना विठ्ठल मणियार यांनी व्यक्त केली आणि निमित्त होतं मैत्री दिनाच. मैत्री दिनानिमित्त आयोजित केलेल्या मैत्रीवर बोलू काही या मुलाखतीचं भांडारकर इन्स्टिट्यूट येथील फिरोदिया सभागृहात शनिवारी पार पडलेल्या कार्यक्रमावेळी मणियार यांनी शरद पवारांशी असलेल्या मैत्रीचा पट उलगडला. महाविद्यालयीन जीवनात पहिल्यांदा पराभूत झाल्यानंतर शरद पवार यांच्या गटात गेलो, मात्र त्यानंतरही चार वेळा पराभव झाला. तेव्हा राजकारण हे आपले क्षेत्र नसल्याची जाणीव झाली. एकोणीसशे एकसष्ट साली विधानसभा निवडणुकांमध्ये स गो बर्वे यांचा प्रचार करताना रात्री आम्ही एक सायकलवर घेऊन पोस्टर लावायला निघायचो. यावेळी शरद पवारांसह श्रीनिवास पाटील, बाळ साने, अभय कुलकर्णी अशी पाच ते सहा मंडळी निघायचो. गेल्या सदुसष्ट वर्षाच्या मैत्रीत शरद पवारांकडून खूप काही शिकायला मिळालं. त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून आम्ही शिक्षण घेत आलो. साहेबांनी स्वतःला घडवलं, प्रत्येक गोष्ट स्वतः अनुभवली, स्वतः केली, ती अंगीकारली आणि मग लोकांना सांगितली, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. शरद पवार मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर दिलीप कुमार यांच्याशी भेटण्याचा योग आला. मनी बाळगलेलं स्वप्न सत्यात उतरल्यानं त्याचा एक विलक्षण अनुभव होता. पवार साहेबांमुळं अनेक ओळखी झाल्या, त्यातून मैत्री होत गेल्या. एकोणीसशे अडुसष्टला पहिली निवडणूक लढवल्यानंतर शरद पवार आमदार झाले. एकोणीसशे बहात्तर पर्यंत ते आमदार होते, तरी ते मित्र वाटत होते. तोपर्यंत मी त्यांना शरद या नावानं हाक मारायचो. दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर ते वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात सहा खात्याचे राज्यमंत्री झाले. त्यावेळी बैठकीत सर्वांसमोर शरद नावानं हाक मारणं मला जड वाटायला लागलं.
उच्च पदावर गेलेल्या मित्राला एकेरी भाषा वापरणं हे योग्य नाही याची जाणीव झाली. त्या पदाचा व खुर्चीचा मान ठेवण्याच्या दृष्टीनं शरदवरून शरदरावावर आलो. एकदा पवार म्हणाले, चार लोकांमध्ये साहेब म्हणणं ठीक आहे, पण आता आपण बसलो तरी तू मला साहेब म्हणतो. तेव्हा मी म्हणालो, आपण ज्या पदावर आहात त्या पदाची गरिमा बघता शरदराव ऐवजी साहेब म्हणणं उचित वाटतं. त्यावेळी त्यांनी, तू मला साहेब म्हणणार असशील तर मी तुला विठ्ठल नाही तर विठ्ठल शेठ म्हणणार, आणि तेव्हापासून मी विठ्ठल शेठ झालो, असं विठ्ठल मणियार यांनी आपल्या आणि शरद पवार यांच्या मैत्रीबद्दल मैत्री दिनानिमित्त सांगितलं.